नंब तुम्ही चॅरपर्सन म्हणून पदभार सांभाळले जे आता एकविसाव महिन्या सुरू जाता आणि एकविसावन सुरू जाता तेन्ना सगळी काणकोणच्या जी नगरपालिके क्षेत्र जे ह्या एकवीस म्हयन्या भितर भीत किती डॅव्हलपमेंट केलो अशें लोकांक उत्सुकता आसा किती केलें तुम्ही एक तर तुमकां आमदाराची सपोर्ट असा सभापती सपोर्ट असा अशा वेळेस तुम्ही किती डॅव्हलपमेंट दिसता दिसत ना आमदारा सपोर्ट आमकां आसा भरपूर जी आमची पीडब्ल्यूडी काम करत असले ती आमदाराच्या लक्षण आम्ही हाडून दिली ती चावडेर हिंगा रोड राजबाग हावडेरस राजबाग रोड आहा पी त्या रोडाचे काम घेलं आम्ही आणि दुसरे म्हले पोडसुल्या सांगा तारेर अशी बारीक बारीक जी म्युन्सिपाल्टीच्या एरियेची कामं आहे पई मोठी कामं आहे पै मेजर डिस्ट्रिक्ट रोड आहे पय ती आदारां आम्ही सगळे आणि आमदारा च पी डब्ल्यू डी कोण घेतली दुसरी आमगेली म्युन्सिपाल्टीची बिल्डींग आता ती जरी पहिली कौन्सिलात जरी गेली पण आमचे आता चालू असतील त्याचे आम्ही टाइम टू टाइम इंस्पेक्शन करत आहे आणि जात तिथे बेगीन ह्या ह्या टायमाक ती आम्ही प्रयत्न करता म्हणजे इनोग्रेशन कित्याक हे आमकां भाडे आसा की लोकांक त्रास जाता येव परते परते चावडे भाड्या मॉटरसयकल किंवा रिक्षेपण हिंग येऊचे पडतात चावडे जर उरत ती तर लोकां त्रास दिसता म्हाका जात ते बेगीन चालू करतले आम्ही काल पसून फोन केला दुसरे जे आमची फिश मार्केट आली फिश मार्केटची फायल आपली टावना असा ते थोडेशे क्वेरी काढलाय रोड खेळ हे ते दाखव म्हला आणि जे आम्ही एक्वयर जमीन केली पण ते ॲवार्डा कॉपी आमच्या म्युन्सिपाटी असली आम्ही ती वचून जेव्हा मोटिवेशन झाले त्यांना कॉपी काढला आणि ती तेमक दिवप केला तिसरे जी चवडेर एक टॉयलेट असा ह्यो चावडे मेन मागे वारा तरी जलो पण लोकां पब्लिक टॉयलेट पब्लीक टॉयलेट है ही टॉयलेटीचे काम आम्ही जवळ जवळ हाती घेतले हा फक्त फक्त जी टँक आी टॉयलेटी टँक आली ती आमकां कमी बारीक एक सिवेज ट्रीटमेंट प्लांट करून केला कालच फोन केला हांवें त्याच त्याच जाग्यार ह ती टॉयलेट जातली ती पगा खातीर पसून ते एक वेगळी आहा तितून हय ते काम जालां आणि दुसरं म्हणजे गार्बेजीचे आम्ही टाइम टू टाईम करतात तरी असताना हा हंड्रेड पर्सेंट गार्बेज क्लीन झालं असं म्हणतात पण कोणी आमचे हे धपक द म्हण न हंड्रेड प्रसंट झालं असं म्हणून खाय रस्त्यावर उरता गार्बेज कोणी हाणून उडयता हे काम आमगे हे काढपचे आणि ही बसून काम करता ती आम्ही ह्या खुर्चेन बसलो म्हणजे हंड्रेड प्रसंट करपाक जाय तुम्ही विचारलं म्हणून सांगता न मुद्दाम करून ते करत नाही चार चॅरपर्सनाले काम किंवा आमदार झाला आमदाराले काम हे आम्ही हेजी आमे आम्हीच गाव हे बरं दिसना तूं विचारू ना तांकां आनी जवळ जवळ तेरा वर्सांपटी हा चार पडून आसतना तेन्ना काम केलें केले हेंडर झाले ने हस्त आसतना सेकेंड पसून परती आमची बैल असते टेंडर जाली आनी तिसरी टेंडर म्हणजे ते आतां परतें हांव आसतना हय मदली कार्य मदली कार्यकाळान डेवलॉपमेंट वर्क घालत ना जागरून आसतना जुगेली प्रार्थना तुगेली गल्तान प्रार्थना बाय आसना पूण मदीं टेंडर सायमानान एस्टिमेट बी करून गेले थोडे ना म्हणना हय आनी ते थोडी म्हाका येयल्या टायमार टेंडर झाली आणि एक बारीक टेंडर नोटीस सायमाना टायमार जाल्लो आसता बारीक घर पूण कितें जाता ह्यो करून हाडटा असताना हेका काम खूब उरता फंडा जर मुन्सिपल फंडा पयशे आसले कितें आसले ते पैसे दिन कितें गाडी हाडप मशीन घेवप हे इजी गोश्ट आनी खंयचे आता मुन्सिपल बिल्डींग पूर्ण म्हणतात ती मुन्सिपल बिल्डींग त्या टायमाची हांव सायमाना वच काणकर ती जागा कलेक्टरा नवार असलेली म्हणून ती जागा आम्ही आमची नांवार हें पण गेलो आणि तें बिल्डिंग त्यांना ते त्या बिल्डिंगेचे काम चालू झालं हा ही जागादारा नव रेल्वे डिपार्टमेंट तो जागा आम्ही आमगे नावावर घेऊन गेला थिंगच्या एनवॉस गेले आणि त्यानंतर बिल्डिंग झाली ती बिल्डिंग जाऊ शकना कित्याक खूप पहिली बिल्डींग बांदपाची बांदपाची म्हणून लोकांचे हे असले पण ती झाली नसली फक्त ती हाडली आमी आणि जवळ जवळ हांवें आता तीन कोटी धा लाखाची कामां हा आता या दोन वर्षा बदल्या चार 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 पटर हे केलं ही चार टेंडर नोटीस कॉपी आहे जवळ जवळ तीन कोटी दहा लाखांची हे हाय सरकाराकडल्या पैसे हाडून काम केलं टेंडर झाले टेंडर झाले थोडी कामं झाली आणि थोडी ती ऑर्डर मिळपिपल फंड जवळ जवळ साठ लाख घेतले आणि बाकीचा जो असं बळी दोन लाख चाळीस पन्नास अडीच लाख अडीच कोटी हे आम्ही जे आय ए फंड गव्हर्मेंट आहे फंड आले आमला आमचं जो मेळपाचा जो फंड मुन्सिपाल्टी आता हो किती जाताला पहिले लोक इस्टिमेटच करनासले काउन्सिलर तिथे इस्टिमेट करून वाचनासले आणि प्रॉब्लेम किती इस्टिमेट करता प्रॉब्लेम किती अशी झाली तुमकडे तुमची टेन्युअर ना मागे टेन्युअर म्हाका इंजिनियरांनी सपोर्ट केला भरपूर आणि चढ मग सपोर्ट करणं झालं आमगे तो चीफ ऑफिसर असतो मधू नार्वेकर हे गेलो चढात चढ सपोर्ट मिळाला म्हाका म्हणून हे काम करपा शकलो अशी खंयची काम उरल्या जी मना आशिल्ले पण काही टेक्निकल अडचणी लागून जाऊक पावना अशी खंयची उरली चुकून बी तशी काम खूप असाय हय पण फंडाचो थोडो प्रॉब्लेम आसा म्हणून उरल्या बारीक बारीक किती जाता कोणाक घराडे वचपाक पाचवी किती हे जावं एक दोन लाखाच्यो पन्नास हजारांच एक आहा पय तिथे फंडा लागून उरलाय तरी आमकां मन्सिपालिटी फंड भरपूर येत म्हणले कोता साठ लाखा काम घे आणि आता जे सारा बसतले त्या पसून एक पन्नास साठ लाखां काम आता घेऊया प्रपोजल दोला फुडें पुढे अर्बन मिनिस्टर सुद्धा मेळ्ळे विशेष राणे म्हणले काणकोणचे जे ब्युटिफिकेशन चावडी पर्यंत ब्युटी ते काम पावलें ना सी एम्ले सी एम त्या मान्यता दिली आणि जे आता ते, ते इस्टिमेट आणि चालू असा सध्या त सगळी एन ओ सी न्हू म्हणजे आम्ही जरी हे केले सायडीचो कोण बिल्डींग बांधलं पहिली जाग तेगे उरता पण तेगेली एन ओ सी जी एन ओ सी बीन ओ सी त्याच्या फाटी जाऊन ते चालू असा जवळ जवळ वीस कोटीचे ततू मागे चावडी वाड आसा नगरसिंह वाड आणि थोडं देळे भुरग्याचो वाड आसा पळय आही डेव्हलप जातलो भरपूर मात चार शाळे डॅव्हलप जातो आता एनओ सीची किती प्रोसेस किती बांधले असा जवळ जवळ फिफ्टी पर्सेंट जसं पण जातो नाही का ओवरऑल कारकीकिर्देली जी नगराध्यक्ष पदार्थ एपी आहात का हा हा हॅपी आहे किया आणि कौन्सिलर आणि माझे जे कौन्सिलर आले पण त्यांनी बऱ्यापैकी सपोर्ट केला आणि माझे चीफ चढात आमगे मधूर सर आता तेनी फुल सपोर्ट मग तसंच चीफ ऑफिसर म्युन्सिपालिटी जाय पडची आता न्यू चीफ ऑफिसर ब्लेम असत ना पण तो फुल सपोर्ट आमचे फाटी करून काम चावडेर पासून चवडे जे आता पाथवी पळय भी आई। का युपा का। उस्पा उस्पा के ती पासून हाय घेली कियाक वचपाक कडकड जाऊ नाका पहिली ओल्ड आले न्यू गेली स्टिला तेका रॅलीन लायली इवन गार्डन केली गार्डन हा फायदो खूब अशी भुरगीं घेताय आतां एक त्या गार्डना भितर वसपास पसून दोनी केली लोक मारिल्ले हय आज त्या हातून इतकं बरें झाला लोक बसून बसताय भुरगीं खेळटाय तीच म्हाका चड उमेद कित्याक जे आम्ही केले पण फळ मिळ त्याची फळं मेळात आणि कोण तरी ते यूज करता कारण अशी थोडी गोष्टी आहे युजच जाईल नाही फुडली राजकीय कारकिर्दी सांगता तुमचे ना फुडली राजकीय कारकिर्दी जी आता टाइम असा आणि एखादे दोन मतदारसंघ बी झाले झाल्या खंच्या एक साईडच्या आम्ही या साईडच्या हे करू शकता आम्ही ट्राय मारू शकता तो आमदाराला सपोर्ट घेईन <दल्णाग> दोळ्या भरपा सारखे काम तुझी जनिवारण झाले तुका दोळ्या भरपा काणकोणा भीत सन्ना फुडे असे दर एक बाबी कित तरी वेगळे झाली काणकोणा अशे जे दिसतं म्हणून दोळ्यां भरपा सारखे काम मेडले एकच तुगेले आमगे रवींद्र भवन जी आता जातं पहिली पण खूप टाईम काढले का टायम काढवा नाका असं मता दुसरी मन्सिपल बिल्डींग ती जवळ जवळ तीन वर्ष झाली अठरा महिन्याचा टायम झाला ते तीन वर्ष जाली हेजेर आम्ही आवाज करतो सोडून म्हाका दिसता तुम्ही आवाज जाय कित्याक लोकां त्रास जाता वन पळून खूप पैसे आमकां गेले आता हांवें तेका बिल्डिंग चालू आसतनाच आता रेझ्युलेशन गेला आनी त्या हा सुडाम लेटर घेला जे फर्निचर असं आज स्टार्ट कराय म्हणून प्रोसेस म्हणजे म्युन्सिपालिटी बिल्डिंग जे फर्निचर घालवा ते आता सां प्रोसेस चालू कराय करून टेंडरींग करून आणि म्युन्सिपाल्टी एरिया किती आणि एक म्हाका एक तावडे जे तळे आसले पळय ते एक तळे जावचे अशे म्हाका दिसता कित्याक ब्युटिफिकेशन तळ्याचे कित्याक आणि आमकां दुसरे एक जाय म्हणले वॉकिंग ट्रॅक जाय त्या तळ्याचेर जर तो वॉकिंग ट्रॅक जर जायत आसलो खूब बऱ्या पडटा लोक आता हायवेचेर वयता तम्मा वयता केन्ना कडा कितें जाय म्हणून सांगूंक जायना हो एक मोठो धोको आसा म्युन्सिपलटीनेगरसे केले ब्युटिफिकेशन केले किती लाखांध्या तिथे किती परिस्थिती सध्या ते तळे गेले पण तळ्या सध्या कोणी सडी मारून आता त्या तळ्याचा उपयोग काही जायना म्हणजे तुम्ही लागणार तळ्याची ना ते ॲक्च्युली एरिगेशन केले तळे बांधले पण जो पैसो खर्च करून पण इतका पैसो साठ लाख खर्च करून त्या कोण तरी सडी मारून कांयच लोकांक फायद जाल्लो असं दिसतं म्हाका म्हणजे संबंधित जी जे असतील त्या यंत्रणे एक तरी ॲक्शन घेऊन दिसत कारण म्युन्सिपाटी एरिये जी त्यांनी तुमची चावडी वाडा धरून नगरच्या वाडा आहे ते ब्युटिफिकेशन ब्युटिफिकेशन हा ते वार्ड म्हाका दिसता तेजेर कंप्लेन आसली कोण आसा ते त्यानंतर आमकां तरी आमकां कोण तरी सांगत तो वार्ड कौन्सिल तोंडा शब्दूच काडना

तुम्ही जेव्हा गेलो चॅरपर्सन जेव्हा चार घेतलं सफिशियंट या मन्सिपलटी ना फंड तो फंड युजूच केलं ना पॉटीन फायनन्स फंड भरपूर तो असलेला हेनूज केला जवळ जवळ दोटी मोडलो पॉटीन फायनन्सचे ते बेश्ट पड नाश्ले किती प्रत्येक वार्डात पळले ना सगळी वार्डात काम केला जे पोशे असून पोशे मोडण आहेत गाडी म्हणतो इझी हाडूत हे पॉटीशन हाडले गाडी हाडप जाता हे करचे पडत आहे माकून हाडचे पडतात इन्स्पेक्शन करचे पडा त्या इस्टिमेट करच पडटा टी एस हाडची पडता आणि डीएमए अप्रुव्हल घेऊन फॉटीन ह्यो होष्टी हिंगा पहिली जल नामेंटाची एसेसमेंटाचे जे आता एसेसमेंट आम्ही म्य्सिपाटीन करेंट थोड्याने आम्ही मापून बसून येले प्रत्येक वार्डा टीम काढून मापून येले तितल्या जे आमचे आम अर्बन मिनिस्टर आहे पळय तेणी एकोणीस कोटी सुमार सावथ गोवा टेंडर पब्लीश केले मस्ते सर्वे हे करून गुगल हे करून सर्वे हे करप आणि त्यानंतर खिंची गद्यादी आमक्युटरचा पेन ड्राइव का सीडी करना पड़े कहीं डाले अन्य तुम्हें फिल्डर उस ना डायरेक्ट आप कहीं कहीं टैक्स बोल पाए तो मुझे क्योंकि ना टैक्स आप वहाँ पे एसेसमेंट जाते थे आज तो तुम्हें सैलरी ही देता पे स्टाफ आकर तुम गले क्लीनेस अच्छा दिए लेबर वापरता तो इसमें साठ पे लेबर तुमची ची मिनिस्पल के जैसा अन्य दूसरी एडमिनिस्ट्रेटिव वर्क को भी तम सैलरी कौन ची पैसा लगाता तुम सैलरी हमने टैक्स भी जाते ना जवळ जवळ एक कोटी सुमार ही मेळा पावाचे बीच शेक आहे टुरिजम त्या जवळ जवळ एक कोटी वर्साक बाकीचो जो असा टॅक्स जे ट्रेड टॅक्स या हातुल्यानं मेळटा स्पेस फ्री मोठो आणि जो बाकी लायसन बी चुक लायसन मेळटा कंस्ट्रक्शन लायसन काणकोण मुन्सिपाल्टीन एक मोठ्या पैकी मोठी व्हेजिटेबल मार्केट बांधून दवरले पण ते अजून पर्यंत त्या मार्केटात लोक बसले दिस पर, व्यापारी बसले दिश्टी पडणार आणि लोक गिरायक थं गेले दिश्टी पडणार जे रस्तो जो वाट जी असा भीतर सर थं वाटेतच बसले त्याचे किती रिएक्शन घेऊचे आणि थं ते इम्प्लिमेंट जाऊचे तुम्ही दिसतं तसे ना ते दिसतं म्हाका आम्ही प्रत्येक पाटी पहिलं पासून तुम्ही आमके सांगले जे रोडार बसतात तिथल्या लोकांनी भीतर गायला आणि आता ते भीतर भीतर बसल्या पण दमपार जाता की फुडू येईल बाहेर बसत आहे म्हणून त्याच्यावर बसून आता परत पुढे विचार करतले इतली मोडली बिल्डिंग बांधली असं लाईटीचे उदकाचं इतलो खर्च जाता भीतर बसपा जाय म्हाका दिसता हय त्याच्यावर आम्ही मातशे कडक एक्शन घेतले कित्याक ज्या लोकांनी भीतर ही शॉपां आडोवन हो दवरल्या आणि तेच लोक भायर बसताय एक तर तुम्ही भायर बसता तर तुमच्या शॉपां आसा ते गेली अशें जावपा जाय ते